राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat माझाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. मेडीकवर हॉस्पिटलमध्ये केमो डे केअर वॉर्ड सुरू. केमोथेरपी करून आता त्याच दिवशी घरी जाता येणार. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख श्री मंगेश चिवटे यांच्या उपस्थितीत शुभारंभ संपन्न. नवी मुंबईत कॅन्सरशी लढा देणाऱ्यांसाठी तसेच केमोथेरपी घेत असलेल्या रुग्णांसाठी नवी मुंबईच्या खारघर येथील मेडीकवर हॉस्पिटल्सने सुरक्षित आणि उत्तम दर्जाच्या सुविधा देण्यासाठी केमो डे केअर वॉर्ड सुरू केला आहे. या नवीन सुविधेमध्ये एकाच वेळी 15 रुग्ण केमोथेरपी उपचार घेऊ शकतात आणि त्यात अत्याधुनिक उपकरणांचा समावेश आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपचार दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख श्री मंगेश चिवटे यांच्या हस्ते या प्रभागाचे उद्घाटन करण्यात आले. केमोथेरपी हा कर्करोगाच्या उपचाराचा आधारस्तंभ आहे. बहुसंख्य रुग्णांसाठी हॉस्पिटलमध्ये केमोथेरपी घेणे आणि त्यानंतर घरी परतणे हा प्रवास खूप त्रासदायक ठरतो. या प्रक्रियेमुळे त्यांना अनेकदा थकल्यासारखे वाटते. म्हणूनच नवी मुंबईतील मेडीकवर हॉस्पिटल्सने रुग्णांना केमोथेरपी उपचार घेण्यासाठी आणि त्याच दिवशी घरी परतण्यासाठी केमो डे केअर वॉर्डची स्थापना करण्याचा एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे, असे डॉक्टर माता प्रसाद गुप्ता, मेडीकवर हॉस्पिटल्सचे केंद्रप्रमुख यांनी सांगितले. केमोथेरपी घेताना केमो कॅपचा वापर केल्यास केस गळती होत नाही व सौंदर्य रुग्णांचे चांगले राहते. या वैशिष्ट्यमय बाबींचे मंगेश चिवटे यांनी कौतुक केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kharghar.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. मेडिकवर हॉस्पिटलच्या, मला वाटतं मराठी समजेल सर्वांना, मेडिकवर हॉस्पिटलच्या केमोथेरपी वॉर्डच्या या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित doctor Amit Maydev sir, doctor Donald Babu sir, doctor Keshav Kale sir, doctor Imran sir, doctor Bhavana ji, आमचे ज्यांच्याशी आमचं, ज्यांचं आमचं कधी पटत नाही पण ज्यांच्या विना आमचं करमत नाही असे माता प्रसादजी, सतत आमचा आणि त्यांची धुसफूस चालू असते, मात्र ती प्रेमाची प्रेमाची असते. आणि त्यांना देखील माहिती आहे की आम्ही गोरगरीब सर्वसामान्य रुग्णांच्यासाठीच त्यांना फोन करतो, त्रास देतो. मी आल्याला त्यांची माफी मागितली की आमचा खूप त्रास तुम्हाला असतो, परंतु तो सर्वसामान्य रुग्णांच्या मदतीसाठीच असतो. कधी आम्ही आमचं वैयक्तिक काम डॉक्टर माता प्रसाद साहेबांना सांगत नाही आणि म्हणून आम्हाला सहन करणारे माता प्रसादजी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू.
आणि आम्ही माता प्रसादजींना जसा इकडे त्रास देतो खारघरमध्ये, नवी मुंबईमध्ये, तसंच संभाजीनगरमध्ये ज्यांना आम्ही सतत त्रास देतो ते दीपेनजी, त्यांचा देखील आपण जोरदार टाळ्या वाजवून आभार व्यक्त करूया. सर, ये आप दोनों का आभार इसलिए व्यक्त कर रहे हैं कि यहाँ के लोगों को पता नहीं है कि अपना हमारा कितना डायलॉग होता है और वो डायलॉग जो होता है वो कॉमन पेशेंट्स के लिए होता है. और आज तक ऐसा एक बार भी नहीं हुआ है कि मैंने दीपेन सर को फ़ोन किया है या फिर माता प्रसाद जी को फ़ोन किया है और उन्होंने काम नहीं किया है, उस पेशेंट को मदद नहीं की है, ऐसा एक बार भी नहीं हुआ है. इसलिए मैं खास करके दोनों को धन्यवाद देना चाहूँगा और उनके आभार भी व्यक्त करना चाहूँगा. और उनको ये भी कहना चाहूँगा कि आने वाले दिनों में अभी एक केमोथेरेपी का वार्ड बढ़ा है, यानी कैंसर के पेशेंट अभी यहाँ पे आएंगे, वो पेशेंट्स हमारी तरफ आएंगे मदद मांगने के लिए, फिर वापस हम आपको परेशान करेंगे.
और हम टच में रहेंगे और
<laughs> नहीं, बिल्कुल.
रिजॉल्व करेंगे.
मैं आपका शुक्रिया अदा करना चाहूँगा कि बहुत सारे ऐसे पेशेंट्स हैं. हाल ही में 2 दिन 3 दिन पहले हमारे मंत्रालय के एक व्यक्ति का एक एडमिशन था. मैं आपको इसका सराहना करना चाहूँगा कि without a single rupee deposit उस दिन रात को आपने पेशेंट को यहाँ पे एडमिशन दे दिया, उसके सारी ट्रीटमेंट चालू हो गई और वो पेशेंट यानी पूरा अभी ठीक है. अगर वो यहाँ पे अगर नहीं आता तो शायद आज इस दुनिया में नहीं रहता. इसलिए आप भी सारे ऐसे जो गरीब मरीज है, जो नीडी पेशेंट्स है, उनकी जानें बचाने का काम कर रहे हैं. इसलिए आप भी, आपने मुझे कहा कि ये गोरगरीब मरीजों के देवता है, तो मैं विनम्रता से कहना चाहूँगा कि गोरगरीब मरीजों के देवता आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब है, जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, और उनके माध्यम से ये पूरा काम रुग्ण सेवे का हम आगे बढ़ा रहे हैं. लेकिन मैं ये भी कहना चाहूँगा कि रियल में हम तो एक माध्यम है, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधि एक माध्यम है और आम्हाला मर्यादा देखील आहेत. एखाद्या पेशंटला अर्थसहाय्य करण्याच्यासाठी जसं किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल तर त्याला आपण सुरुवातीला 2 लाख रुपये, वाढीव मदत 1 लाख रुपये, अगदी 3 लाखापर्यंत मदत करतो. मात्र या सगळ्या महागड्या ऑपरेशन, हे सगळे महागडे ऑपरेशन समजले जातात. त्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटचा खर्च 10-12 लाखांपासून ते 20-22 लाखांपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मदत करतो ती 3 लाखापर्यंत महत्तम. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हॉस्पिटल देखील, मेडिकवर सारखे हॉस्पिटल्स देखील अशा रुग्णांना खूप चांगल्या पद्धतीचा सपोर्ट करतात आणि म्हणून अशा सगळ्या रुग्णांचे, दुर्धर आजारांनी ग्रस्त असणाऱ्या रुग्णांचे प्राण देखील वाचतात. ही एक खूप मोठी गोष्ट मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमातून होते. आपने आपके भाषण में बताया कि हाल ही में यानी अभी हॉस्पिटल का लॉन्च हुआ था, 1.5 साल भी हो गया.
अभी होने होने को हुए, लेकिन मुझे लगता है कि हॉस्पिटल कई सालों से है. ऐसा लगता है कि बहुत सालों से ये हॉस्पिटल महाराष्ट्र के हमारे मराठी लोगों की सेवा कर रहा है और आने वाले दिनों में ऐसा ही हॉस्पिटल के माध्यम से सेवा होती होनी चाहिए, ऐसे भी मैं आशा व्यक्त करूंगा. माझे जे सगळे सहकारी आज या ठिकाणी आहेत, प्रमोद सावंत आहेत, आमचे सचिनजी म्हात्रे आहेत, सगळेच माझे सहकारी अभिजित कोरपे आहेत, आमचे शेटेजी आहेत, या सगळ्यांचं देखील तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक वेळी मला शक्य होत नाही एखाद्या पेशंटसाठी फॉलोअप घेणं, तरी माझे सगळे सहकारी मंडळी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अप्रोच होतील, त्यांना देखील तुम्ही आवर्जून सहकार्य करा ही नम्र विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. खरं तर कुठलाही हॉस्पिटलचा नवीन शुभारंभ असेल किंवा उद्घाटन असेल, आता माझं तर सारखं जाणं होतं, मात्र हॉस्पिटलला नेमका कशा शुभेच्छा द्याव्या हा असा मला प्रश्न पडतो की तुमचं हॉस्पिटल जोरदार चाललं पाहिजे असं तर म्हणू शकत नाही, याचा अर्थ भरपूर पेशंट वाढले पाहिजे असा त्याचा निगेटिव्हली अर्थ होऊ शकतो. परंतु या निमित्तानं मी या शुभेच्छा देईल की कॅन्सर सारख्या रोगाचं प्रमाण खूप वाढलंय. मी डोनाल्ड सरांना विचारत होतो की लहान मुलांमध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलंय. छोटे बच्चों में अभी बहुत सारे बच्चे हमारे पास जो आते हैं तो ब्रेन कैंसर के पेशेंट्स आते हैं. अभी 2 दिन पहले एक जुपिटर में बच्चा था एडमिट, उसके कैंसर के सर्जरी के लिए हमने मदद की, ब्रेन कैंसर था उसको. तो अभी छोटा बच्चा है, उसको कैसा कैंसर है ये भी सवाल मन में आता है कि महिलाओं में या फिर जेंट्स में गुटखा तंबाकू सेवन से माउथ कैंसर होता है तो ठीक है, लेकिन छोटे बच्चों को कैसा कैंसर हो सकता है, ऐसा भी दिमाग में सवाल आता है. तो कुछ सवाल मेरे थे, डॉक्टर सर ने जवाब भी दिए हैं. तो मेरा यही कहना है की समाजात आता जे काही असे पेशंट्स वाढलेले आहेत, अनपेक्षितपणे ह्या कॅन्सरसारख्या असाध्य दुर्धर रोगाचं प्रमाण वाढलंय आणि म्हणून या सगळ्या अशा कॅन्सर पीडितांवर उपचार करणं हे दिवसेंदिवस कठीण होत बनलंय. महागडे उपचार आहेत सगळे आणि म्हणून महागडे उपचार तर असू देत, काही अडचण नाही, आपण कुठल्याही पद्धतीनं पैसे उपलब्ध करू त्या संबंधित रुग्णांच्यासाठी, परंतु हे उपचार देणाऱ्या हॉस्पिटलची पण खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. टाटा कॅन्सर हॉस्पिटलला माझं आठवड्यातून एकदा जाणं होतं, त्या ठिकाणी त्या सगळ्या रुग्णांच्या रांगा बघितल्या किंवा हॉस्पिटलच्या बाहेर सर ऐसे रास्ते पे सोते हैं फुटपाथ पे लोग. तो या सगळ्या पार्श्वभूमीवर मला वाटतं अशा स्वतंत्र केमोथेरपी वॉर्डची किंवा अशा सगळ्या कॅन्सरवर चांगल्या पद्धतीनं दर्जेदार उपचार देणाऱ्या अनेक रुग्णालयांची गरज आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा सगळ्या दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांचे प्राण आपल्या मेडीकवर हॉस्पिटलच्या माध्यमातून वाचतील ही देखील शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि डोनाल्ड सरांनी एक गोष्ट जी दाखवली, एक नवीन माहिती देखील मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळाली, ती कॅप, केमो कॅप, ती कॅप घेतल्यानंतर संबंधित जो कर्करोगग्रस्त रुग्ण आहे, कॅन्सर पीडित जो रुग्ण आहे, त्याला ते केस गळण्याचा प्रॉब्लेम जो होतो केमोथेरपीच्या उपचारानंतर तो होणार नाही. मला वाटतं केमो कॅपची जी माहिती आहे ती मी आदरणीय CM साहेबांच्या पर्यंत देखील पोहोचवेल आजच. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे कॅन्सरवर उपचार करणारे असे डे केअर सेंटर आहेत, केमोथेरपीचे जे हॉस्पिटल्स आहेत, ज्या हॉस्पिटलमध्ये अशा पद्धतीचे उपचार होतात, त्या त्या ठिकाणी आपण कसं हे बंधनकारक करता येऊ शकेल का? कारण कॅन्सरचे उपचार घेतले की अनेक वेळेला आपण युवराज सिंग ला पाहिलं, सोनाली बेंद्रेंना पाहिलं, एवढे म्हणजे त्यांचं जे जे काही माणसाचं सौंदर्य असतं ते पूर्ण त्या ठिकाणी केस गळून गेल्यामुळे एकदम विद्रूप चेहरा होतो. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या जर केमो कॅप वापरल्या तर उपचारानंतर देखील तो कॅन्सरचा पेशंट आहे असं वाटणारच नाही. म्हणून मला असं वाटतं स्वतः डॉक्टर महादेव सरांबद्दल पण कल्पना दिली, अमित नागरिक सर, तर ते स्वतः कॅन्सर सर्वायवर आहेत. मला असं वाटतं समाजामध्ये अशा डॉक्टरांना किंवा आपण सर्वांनीच या सगळ्या डॉक्टरांना आपल्या डोळ्यासमोर रोल मॉडेल म्हणून पाहिलं पाहिजे. ते स्वतः कॅन्सर सर्वायवर असून आज त्याच्यावर कॅन्सर सारख्या असाध्य रोगावर मात करून पुन्हा एकदा आपली वैद्यकीय सेवा देत आहेत आणि या निमित्तानं हजारो रुग्णांचे प्राण वाचवत आहेत. मला वाटतं सर तुम्ही आमच्या सगळ्यांच्या समोर रोल मॉडेल आहात आणि येणाऱ्या काळामध्ये आई जगदंबा तुम्हाला सगळ्यांनाच उदंड आयुष्य देवोत आणि तुमच्या हातून अनेक रुग्णांची सेवा होऊ देत, अनेक रुग्णांचे प्राण वाचू देत, या देखील शुभेच्छा व्यक्त करतो. आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना देखील धन्यवाद व्यक्त करतो की आवर्जून तुम्ही या कार्यक्रमाच्यासाठी आलेला आहात. यापुढील काळामध्ये आपला वन पॉईंट कॉन्टॅक्ट पर्सन माता प्रसादजी असतील. कधी आपलं वन वे म्हणजे कम्युनिकेशन झालं नाही एखाद्या रुग्णाबाबतीत तर तुम्ही हक्कानं आवर्जून माता प्रसाद साहेबांना भेटू शकता. तुमच्याबद्दल एक छोटीशी तक्रार आहे माझी. तक्रार अशी आहे की तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप कठीण आहे. <laughs> तर ते फक्त आम्हाला कसं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं सहजपणे ते एकदा फक्त तुम्ही आम्हाला सांगा, कारण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आम्ही असू, आम्ही सतत लोकांच्या सेवेत आहोत आणि तुम्ही देखील लोकांच्या सेवेत आहात. तर तुमच्यापर्यंत जर आम्ही लवकरात लवकर पोहोचलो तर त्या संबंधित व्यक्तीला लवकरात लवकर न्याय मिळू शकतो, उपचार मिळू शकतात. ही देखील अपेक्षा या निमित्तानं नम्रपणे व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा मेडीकवर हॉस्पिटलच्या सर्व प्रशासनाला मनापूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.